आदिशक्ती आदिमाया श्री शिवाय नमस्तुभ्यं हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik shivpuran या चॅनलवरती. नवरात्र म्हणजे आई भगवतीचा जागर, स्त्री शक्तीने आदिशक्तीचा केलेला जय जयकार. चला करू उदो उदो अंबाबाईचा. मैत्रिणींनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जेवढी जास्त भक्ती करता तेवढे जास्त दुःख आणि त्रास का भेटतं हेच आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग बघूया. नवरात्रीत या गोष्टीची जास्त काळजी घ्यावी. जे भक्त जेवढी जास्त भक्ती करतात त्यांच्या घरामध्ये दुःख, त्रास आणि कष्ट वाढत असतात. असं का होतं? जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत असं होत असतं जे लोक देवाचे जास्त भक्ती करणारे असतात, जे देवाची कृपा प्राप्त करून इच्छितात. अशा प्रकारच्या लोकांसोबत जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी आणि समस्या येत असतात. त्याच्यामुळे त्यांच्या घरात दुःख, त्रास आणि क्लेश वाढण्यास सुरुवात होते आणि नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत राहतात, पैशाची चणचण राहते, तर कधी कधी त्यांच्या नात्यामध्ये नेहमी कटुता येत राहते. असे का होते? जो देवाची भक्ती करतो त्याच्यासोबत असं का होतं? या उलट पूजा पाठ करणारा, भक्ती करणारा त्याच्या घरामध्ये तर नेहमी सुख समृद्धी असली पाहिजे, आपापसात प्रेम भाव असला पाहिजे, मग घरामध्ये आनंदाचे वातावरण असायला पाहिजे. मग असे उलट का होते? यामागे कोणती कारणे असतात? ज्या कारणांना तुम्ही दुर्लक्षित करता त्यांना तुम्ही पाहत नाही आणि काही अशा चुकाही तुम्ही करता. या चुकांच्या कारणामुळे तुमच्या घरामध्ये अशा समस्या, अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होते. त्या कोणत्या चुका असतात? चला तर मग आपण जाणून घेऊया. याविषयी हा व्हिडिओ लक्ष देऊन नक्की ऐका, कारण खूप महत्त्वपूर्ण माहिती आज तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण देवाकडे सतत काही ना काही मागत राहतो आणि आपण केलेल्या भक्तीचा बॅलन्स कमी होत जातो. मग असं झाल्यामुळे आपली एखादी इच्छा अपूर्णही राहते. मग त्यावेळी आपला देवावरचा थोडासा विश्वास कमी होतो. आपण भक्तीऐवजी एवढीशी करतो आणि देवाकडे मोठी गोष्ट मागतो. आपली इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आपल्याला थोडासा कुठेतरी देवाचा राग येतो. असं करणं चुकीचं आहे. देवावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. देव करतो तो चांगल्यासाठीच करत असतो. आपला देवावर एवढा विश्वास म्हणजे देव माझ्यासाठी करत आहे, असं झालं तरी किंवा माझी इच्छा पूर्ण झाली नाही तरी ते सुद्धा देवाने माझ्यासाठी चांगलं केलं असेल, देवाने माझ्यासाठी काहीतरी चांगलंच नियोजन केलं असेल असा विचार करावा. दुसरी गोष्ट म्हणजे देवाला आपली परीक्षा बघायची असते. त्याच्यामध्ये दुःख येणार, अडचण येणार आणि अनेक समस्या उद्भवणार, पण तरीही आपण देवावर किती ठाम विश्वास ठेवतो हे देव बघत असतो. देवाला आपल्याला खूप काही द्यायचं असतं, पण त्याच्यासाठी आपल्यामध्ये किती संयम आहे याची परीक्षा देव घेत असतो. देवालाही आपला उद्धार करायचा असतो, म्हणून देव आपली परीक्षा बघत असतो. या उलट आपण असं केलं पाहिजे की आपल्या अडचणी वाढली की आपण देवाची भक्ती अजून वाढवली पाहिजे. आपल्या समस्या वाढल्या की आपण देवाची सेवा अजून वाढवली पाहिजे. मग म्हणजे देव या समस्येतून आपली सुटका नक्कीच करतो. शेवटी देव आपल्याकडून कर्म भोगून घेत असतो आणि नंतर आपल्याला सुखाची प्राप्ती होत असते. तिसरे कारण म्हणजे तुम्ही सतत बदलून बदलून देवाची भक्ती करत असता. जसे की कधी कधी तुम्ही या देवाची भक्ती केली, कधी तुम्ही दुसऱ्या देवाची भक्ती केली, कधी तुम्ही हा नैवेद्य दाखवला, कधी कोणत्या दुसऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखवला, कधी कोणा भक्ताकडे गेला, कधी कोणा पंडिताकडे गेला, तर त्याने तुम्हाला हाच आता हेच करण्यासाठी सांगितले आणि म्हणून तुम्ही आता त्याप्रमाणे करू लागला, वागू लागला आहात. आपल्या अशा प्रकारच्या वागण्यामुळे, अपूर्ण ज्ञानामुळे आपल्या आयुष्यात आपणच आपल्यासाठी आणखी समस्या व अडचणी निर्माण करत असतो. तर या सर्व गोष्टी करण्यापूर्वी खूपच विचारपूर्वक लक्ष ठेवले पाहिजे. कधीही कोणा एकाच देवाची अंतःकरणापासून श्रद्धेने आणि विश्वासाने भक्ती करावी. या उलट पालट आलटून पालटून बदलून बदलून कोणी देवाचे भक्ती करू नये. त्याचबरोबर जो नैवेद्य दाखवला जातो तो अगदी सात्विकच असावा. चुकीच्या गोष्टीचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित करतो. नैवेद्य हा देवाच्या आवडीनुसार असावा. मग त्यात लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात हे सात सात्विक नैवेद्य मानले जातात. तर या गोष्टीचेही तुम्हाला विशेष लक्ष ठेवले पाहिजे. चौथा कारण म्हणजे काही लोक आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवालाच रागाच्या भरात शिवीगाळ करत असतात. काही देवता क्रोधित होत असतात. यानंतर तुमच्या घरामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो, त्याची सेवा करून ही भक्ती करूनही काही फळ मिळत नाही असे जेव्हा काहींना वाटू लागते, त्यावेळी त्यांच्यातून त्यांच्या वागणुकीतून कळत न कळत अशा चुका घडतात ज्याच्या पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. या गोष्टीचे विशेष करून ध्यान ठेवा. काहीही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीही अपमान किंवा अनादर करू नका. पाचवी महत्त्वाचे कारण आहे की नवस बोलणे. जसे काही लोक आपल्या कामाकरता श्रद्धा आणि विश्वास भावाने कोणत्या तरी मंदिरात व कोणी देवाकडे भावाने नवस बोलतात व कबुली देतात. जसे कोणी आपल्या मुलांच्या लग्नासाठी, आपल्याला मूल व्हावे यासाठी इत्यादी अनेक कारणासाठी नवस बोलले जातात. मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस त्या देव देवतेच्या जागृती ठिकाणी नवस सगळं काही विसरून जातात आणि त्यांचं नवस फेडलं जात नाही. मग त्या कारणामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात, कारण त्या देवाचे वचन त्या कामाच्या पूर्तीसाठी बांधील असते. मैत्रिणींनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव असतो, हे विधान सत्य आहे. कारण देवता जी आहे. अशा गोष्टी सुरुवात तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देत असतात, तरी आवाज आपण समजत नसतो. त्यानंतर ते आपल्या बुद्धीसह विचलित करतात, तरी आपण समजलं नाही तर तुम्ही पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या करतात, जेणेकरून की त्या देवतेच्या शक्तीचे आपणास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्याचा विसर पडता कामा नये. तसेच आपल्या पितरांची आणि कुलदैवतांची पूजा अर्चना करणे, त्यांची सेवा न करणे हे अत्यंत महत्त्वाचे कारण असून आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरे जावे लागते. बराच वेळा बरेच जण असा पणही घेतात की मी माझं हे काम झाल्यावर चहा सोडेल, माझे हे काम झाल्यावर मी गोड पदार्थ खाणार नाही आणि त्यांची ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर मात्र या गोष्टी विसरून जातात. इच्छा पूर्ण झाल्यानंतर कधीतरी कोणीतरी आपल्या चहासाठी खूप आग्रह करतं आणि आपण तो चहा घेतो. आपण देवाला वचन दिलेलं असतं, आपण वचनबद्ध राहायला हवं. आपण विचार करतो, माझी इच्छा तर पूर्ण झाली, मग आता एकदा चहा पिल्यावर कोणता मोठा पर्वत तुटणार आहे. सहावी पुढील महत्त्वाचे कारण म्हणजे एकीकडे आपण भक्ती करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा उपासना करतो, तसेच देवाचे नामस्मरण करतो, तर दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतत असतो, त्याची ईर्ष्या करत असतो, त्या व्यक्तीबद्दल मनामध्ये वाईट भाव ठेवत असतो, दुसऱ्याचे वाईट होऊन असे आपल्याला वाटत असेल तर सुद्धा तुम्हाला सेवेचे फळ मिळणार नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, देवाची कृपा तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळे तुम्ही जर रोज पूजा केली नाही तरी जर तुम्ही तुमच्या मनात लोकांविषयी चांगले मत असेल तरी दुसऱ्याचे चांगलेही हो अशी म्हणा इच्छा बाळगा असाल, दुसऱ्याची चांगली झाली की तुम्हाला आनंद होत असेल तरी तुमच्या छोट्या काही इच्छा पूर्ण होतील, पूजेने देव तुम्हाला प्राप्त होईल. सातवी पुढील कारण म्हणजे तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तरीसुद्धा तुमच्यावर देवाची कृपा होणार नाही. तुमच्या घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्ती तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका. त्यामुळे त्यांच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होते, ज्या सकारात्मक भावना असतात, त्याचा जो आशीर्वाद असतो तो आपल्याला मिळतो आणि आपल्यावर देवाची कृपा होते. जर तुम्ही तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा मान करत असाल तर त्यांच्या मनातील सकारात्मक भावना असतात त्या आपल्यापर्यंत पोहोचतात. पण हीच भावना जर नकारात्मक असेल तर मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही भक्ती करा, तुम्हाला पूजेचे फळ मिळत नाही. आता आठवी पुढील कारण म्हणजे जर तुम्ही देवाची भक्ती करत असाल, कितीही देवदेव करत असाल, उपासना नामस्मरण करत असाल, पण जर तुम्ही तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल तरीसुद्धा देवाची कृपा होणार नाही. लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. लोकांच्या घराबाहेर चपलांचे ढीग असतात. चपला दारिद्र्याचे प्रतीक आहेत. घरातील चप्पल कायम व्यवस्थित ठेवल्या पाहिजेत. त्या घराच्या समोर कशाही अस्ताव्यस्त नाही ठेवल्या पाहिजेत. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि आपल्या देवाची कृपा प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही भक्ती केली आणि तुम्ही या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला तुमच्या उपासनेचे फळ मिळत नाही. कारण अस्वच्छता असते तिथे दरिद्रता प्रवेश करते आणि लक्ष्मीचा प्रकोप होत असतो. ज्या घरात स्वच्छता असते तिथे लक्ष्मी सदैव नांदत असते. म्हणून या गोष्टी लक्षात देऊन कराव्यात. नववी पुढील कारण म्हणजे ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी मातेचा सदैव वास कायम राहतो. बऱ्याच घरामध्ये अन्न राहते ते कचऱ्यामध्ये टाकले जाते. त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो. अशा घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्या. जर तुमच्या घरात अन्न शिल्लक राहत असेल तर एखाद्या मुक्या जनावरांना, कुत्र्यांना किंवा गाईला खायला द्या, पण ते कचऱ्यामध्ये टाकू नका. ज्या घरात अन्नपूर्णाचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी आपोआप प्रवेश करते. मग तुम्ही कितीही पूजा करा, उपासना करा, तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया घालवता तरीसुद्धा तुमच्या उपासनेचे फळ तुम्हाला मिळणार नाही. दहावी पुढील कारण म्हणजे महत्त्वाचे आहे. तुम्ही कधी कधी पंडिताकडे जाता, एखाद्या साधूकडे जाता, कोणी काही सल्ला दिला, तुम्हाला कोणीही कोणतीही सामग्री दिली असेल, तुमच्या कोणीही भक भक्ताने तुमच्या डोक्यावरती हात ठेवला व अशा काय होते की जेवढे आपण गोष्टी तुम्हाला तिथून प्राप्त होत असतात या सर्व अभिमंत्रित असतात. त्या गोष्टी, त्या वस्तू तुमची मदत अवश्य करतात. पण जेव्हा तुम्ही असा विचार करता की आजपर्यंत एवढे दिवस झाले, एवढा काळ गेला, तरीही त्या गोष्टीमुळे, त्या वस्तूमुळे माझ्या जीवनात त्याचा प्रभाव काहीच दिसत नाही, मला कृपा प्राप्त होत नाही, आणि नंतर वैतागून कंटाळून त्या गोष्टींना, वस्तूंना सोडून देण्यास सुरुवात करता. तुमचा विश्वास उडाला जातो. त्यामुळे काय होते की त्या सर्व गोष्टीचा आणि वस्तूंचा तुमच्याकडून अपमान, अनादर केला जातो. त्या गोष्टी किंवा त्या वस्तू एक प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात. त्याच त्याच्याद्वारे दिले गेलेले सामग्रीचा कधीही तुमच्या हातून अनादर होता कामा नये. त्याने कोणता धागा अथवा मणी अथवा श्रीफळ जे काही दिले असेल तर तुम्हाला आत्ता विश्वास नाही तर अशा वस्तूंना, सामग्रींना तुमच्या घराच्या बाहेर योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने विसर्जन करा. या गोष्टीला खास करून तुम्हाला ध्यानात ठेवायचे आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला या गोष्टी आवर्जून पाळावयाच्या आहेत. तुम्हाला एवढा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम दुर्गे नमः टाईप करा. धन्यवाद.